मी माझ्या केळी पिकासाठी माझ्या शेतामध्ये सोल्युटेक बनाना खतांची ट्रायल घेतली आहे. महाधन सोल्युटेक बनानाचे 3 ग्रेड आहेत, ग्रेड 1, ग्रेड 2 आणि ग्रेड 3. महाधन सोल्युटेक बनानाचा ग्रेड 1 वापरल्यामुळे झाडाची उंची, दोन पानातील अंतर, लांबी, रुंदी आणि झाडावर असलेली काळोखी माझ्या प्लॉटपेक्षा जास्त आढळली. महाधन सोल्युटेक बनानाची दुसरी ग्रेड वापरल्यामुळे बुंद्याची साईज मोठी झाली. माझ्या प्लॉटपेक्षा वेन एक 20 ते 25 दिवस अगोदर झाली. त्याच्यानंतर मी महाधन सोल्युटेक बनानाची तिसरी ग्रेड वापरली. त्याच्यामध्ये केळाची संख्या, घडाला असलेल्या केळाची संख्या, केळाचं दोन फणीतील अंतर जास्त जाणवलं. केळाची संख्या 22पर्यंत गेलेली जाणवली आणि घडाचं वजन कमीत कमी 30 किलोपर्यंत एका घडाचं वजन गेलेलं जाणवलं. महाधनच्या खतामुळे माझ्या प्लॉटमध्ये 3 ते 4 किलोचं वजन मला जास्त भेटलं. महाधन कंपनीचे सोल्युटेक बनाना ग्रेड वापरल्यामुळे एकरी मला 4 ते 5 टनापर्यंत उत्पन्न जास्त निघेल आणि आजचा चालू बाजारभाव पाहता एकरी 1 ते 1.5 लाखापर्यंत उत्पन्न वाढेल अशी खात्री आहे. माझी शेतकरी मित्रांना विनंती आहे की आपण पण आपल्या केळी पिकासाठी महाधन कंपनीचे सोल्युटेक बनाना हे खत वापरावे.